अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आषाढी एकादशी आलेली आहे 6 तारखेला, म्हणजे 6 जुलै रोजी आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीचे वेध सगळ्यांनाच लागलेले आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी, पांडुरंगाच्या भक्तीत वेडे झालेले सगळे वारकरी संप्रदाय, सगळे वारी आपल्या पंढरीच्या दिशेने रवाना झालेली आहे. आणि भरपूर लोक आपल्या घरातले देखील आजी आजोबा, आपले आई वडील देखील त्याच्यामध्ये सहभागी झाले असतील. बघा, आयुष्यात एकदा तरी वारीमध्ये सहभागी व्हावं असं म्हटलं जातं. आणि जर तुम्हाला वेळ असेल आवर्जून पंढरपूरला जाऊन येण्याचा प्रयत्न करा. बघा, भरपूर लोक म्हणजे सगळे वारकरी संप्रदाय यांना सगळ्यांना वेड लागलेला आहे ते विठुरायाच्या दर्शनाचं. आणि या दिवशी आषाढी एकादशी दिवशी हे वारकरी सगळे विठुरायाचं दर्शन घेणार आहेत. बघा, आषाढी एकादशी म्हणजेच याला देवशायनी एकादशी देखील म्हटलं जातं. आता देवशायनी एकादशी का म्हटलं जातं? कारण आपले जे विठुराय आहेत, भगवान विष्णू आहेत, ते निद्रा अवस्थेत जातात आणि त्या दिवसापासूनच आषाढी एकादशी दिवशीपासूनच आपल्या चातुर्मासाला देखील सुरुवात होते. हा चातुर्मास अवघ्या 4 महिन्याचा असतो. देवशायनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी पासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे 2 नोव्हेंबर पर्यंत हा चातुर्मास सुरू राहणार आहे. 2 नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमा आहे, त्या दिवशी चातुर्मासाची समाप्ती असणार आहे. असा 4 महिन्याचा हा काळ असणार आहे. त्यामुळे या आषाढी एकादशीला देवशायनी एकादशी देखील म्हटलं जातं. बघा, या एकादशीचं सगळ्या एकादशींपेक्षा जेवढ्या एकादशी येतात वर्षभरामध्ये तेवढ्या एकादशीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ अशी एकादशी ही आषाढी एकादशी आहे. आणि आषाढी वारीचं वेध सगळ्यांना लागलेला आहे. आता आषाढी एकादशी किंवा आषाढ महिना लागलेला आहे आता, तर याच्यामध्ये 3 गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. त्या म्हणजे एक तर आषाढ अमावस्या, आषाढी अमावस्या आहे, आषाढी पौर्णिमा आहे, त्याच पद्धतीने आषाढी एकादशी आहे. या 2 ते 3 गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. आपल्याला आषाढी एकादशीचं महत्व तर माहितच आहे, प्रत्येकाला घरोघरी सांगण्याची गरज देखील नाहीये. आषाढ महिन्यामध्ये भरपूर लोक भरपूर नियमांचं पालन देखील करतात, म्हणजे मांसाहार पाळणे, ब्रह्मचर्याचं पालन असो, प्रत्येकाच्या घरात म्हणजे अजून देखील अशी घरं आहेत त्यांच्या घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन असो किंवा आपल्या मांसाहाराचं पालन असो, ते केलं जातं. त्याच पद्धतीने आपण ज्या पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये आपण आपल्या देवीचा मान सन्मान करतो, कुलदेवीचा मान सन्मान करतो, कुलदेवीला आपण ओटी भरतो, कुलदेवीच्या मूळ स्थानावरती जाऊन येतो, त्याच पद्धतीने या आषाढ महिन्यात देखील भरपूर लोक आपल्या देवीचा मान सन्मान करतात, कुलदेवीची ओटी भरतात. जर तुमची इच्छा असेल तर आवर्जून आपल्या जवळपासच्या मंदिरात जा. मूळ स्थानावर जायचं शक्य असेल तर मूळ स्थानावरती जा, नसेल शक्य तर आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये, आपल्या कुलदेवीचं मंदिर जिथे कुठे असेल तिथे जाऊन देवीचा मान सन्मान करा. मान सन्मान म्हणजे काय हो? देवीची ओटी भरणे, खणा नारळाने ओटी भरणे. तुम्ही साडी घ्याच असा देवीचा काही हट्टहास नसतो. देवीला 5 फळं आणि खणा नारळाने जरी ओटी भरली देवीची तरी देखील देवी खुश होते. आपल्या कुलदेवीचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर फक्त आपण देवदेव करतो पण कुलदेवीला विसरून जातो असं अजिबात करायचं नाहीये. कुलदेवीचा मान सन्मान करा. कुलदेवीच्या नावाने एखादा सवासना तरी बघा, भरपूर लोक या महिन्यामध्ये कुलदेवीच्या सवासने देखील बसवतात बघा. कोणी 5 बसवतो, कोणी 7 बसवतो, प्रत्येकाच्या इच्छेनुसार प्रत्येक जण सवासने देखील घालत असतात. पण आषाढ महिन्यामध्ये तुम्ही एकतर सवासना आपल्या घरामध्ये जेवायला घालावी आपल्या कुलदेवीच्या नावाने. कुलदेवीच्या नावाने केलेली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही, एवढं लक्षात घ्या. त्याच्या उलट कुलदेवी आपलं रक्षण करते, आपल्या कुळावरती ती प्रसन्न होते व आपल्या कुळाचं ती रक्षण करत असते, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे कुलदेवीचा मान सन्मान करायला अजिबात विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने भरपूर ठिकाणी तुम्ही हे देखील बघत असाल की म्हसोबाची देखील पूजा केली जाते या दिवशी. आषाढ महिन्यामध्ये म्हसोबाची देखील पूजा करतात. आता म्हसोबा प्रत्येकाच्या गावोगावी म्हसोबा आहे बरं का. म्हसोबा हा देव आहे. तुम्हाला माहित नाही ना म्हसोबा देव, तुम्ही घरात तुमच्या विचारा, तुमच्या गावी आहे की नाही तुम्हाला समजेल. आणि म्हसोबाला खारा नैवेद्य म्हणजेच कोंबडा वगैरे कापला जातो. आता प्रत्येकाची प्रथा, प्रत्येक गावची प्रथा ही वेगळी आहे बरं का. कोणी गोडाचा नैवेद्य दाखवतं, कोणी खाऱ्या जेवणाचा नैवेद्य दाखवतं. पण प्रत्येकाची ज्या पद्धतीने प्रथा आहे त्या पद्धतीने प्रत्येकाने फॉलो करायची आहे. कारण कधी कधी काय होतं माहितीये का, कोणतीच प्रथा आपण चुकीची कधीच ठरवायला जायचं नाही. जी पहिल्यापासून रीत चालत आलेली आहे आपल्या गावाची, ती रीत त्या रीतीप्रमाणे आपल्याला ते फॉलो करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, आषाढ महिना म्हटलं की विठुरायाचं भक्तीचं वेळ, विठुरायाच्या दर्शनाचं वेळ प्रत्येकाला लागलेलं असणार. पण आपल्याला काही कारणास्तव पंढरपूरला जाता येत नाहीये, पण आम्ही काय करू, आम्ही घरच्या घरी सेवा करू शकतो का? तर हो, तुम्ही घरच्या घरी खूप सुंदर प्रकारे सेवा करू शकता. आता त्या सेवा कोणत्या? सगळ्यात श्रेष्ठ सेवा म्हटलं तर विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली किंवा व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. बघा, रोज मी जसं की तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलं होतं, आषाढ महिना सुरू झाला म्हणजे अमावस्या आता होती त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं, त्या दिवसापासून तुम्ही संपूर्ण आषाढ महिना किंवा 15 दिवस आषाढी एकादशी पर्यंत तुम्ही रोज विष्णू सहस्त्रनामाचं कमीत कमी एकदा तरी पठण करा, मग तुम्हाला चमत्कार दिसेल. म्हणजे तुमच्या घरामध्ये वेगवेगळे अनुभव अनुभवायला तुम्हाला मिळतील, वेगवेगळे बदल झालेले तुम्हाला अनुभवायला मिळतील. असं गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं. कमीत कमी तुम्हाला बोलता नाही येत किंवा वाचता नाही येत, कारण विष्णू सहस्त्रनाम हे थोडंसं अवघड आहे, शब्द बोलायला, उच्चार बोलायला आपल्याला अवघड जातात. आणि कधी कधी असं होतं उच्चार चुकले की आपल्या मनाला धास्ती लागते की आता काय होईल, माझ्याकडून उच्चार चुकले मग याचे दोष मला लागतील की काय, असं तुम्हाला भीती वाटत असते. पण एवढं एक सांगायचं आहे, तुम्ही भीती घेण्यापेक्षा श्रवण करा, एक वेळा श्रवण करा, 2 वेळा श्रवण करा किंवा त्याच्या मागे बोलण्याचा प्रयत्न करा. तिथे युट्यूबला लावून द्या, तुमच्या हातात एक पुस्तक ठेवा आणि तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा, तुमचे उच्चार देखील स्पष्ट होतील. आणि ज्यावेळेस आपण मुखाने बोलतो ना त्यावेळेस ती ऊर्जा आपल्या शरीरातून उत्पन्न होत असते. आपल्या ऊर्जा ती ऊर्जा आपल्या शरीरातून बाहेर, त्या सात्विक लहरी बाहेर पडत असतात आणि ती ऊर्जा आपल्या घरामध्ये क्रिएट होत असते, आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये ती क्रिएट होत असते. आपलं मन देखील शांत होत असतं आणि घरामध्ये देखील वेगवेगळ्या ऊर्जा ज्या निगेटिव्हिटी आहेत त्या नष्ट होत असतात आणि आपल्याला ती ऊर्जा देखील अनुभवता येते. घरामध्ये सात्विक लहरी, त्याच पद्धतीने प्रसन्न वातावरण, खूप सुंदर प्रसन्नमय वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं. त्यामुळे मी म्हणत असते तुम्ही स्वतः बोलण्याचा प्रयत्न करा, एवढंच. नाही शक्य तर श्रवण केलं तरी देखील तितकंच त्याचं फळ मिळतं बरं का. त्यामुळे श्रवण तरी करा. त्याच पद्धतीने कमीत कमी एकदा तरी व्यंकटेश स्तोत्र देखील म्हणायचं आहे. म्हणजे तुम्हाला विष्णू सहस्त्र नाही जमलं तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करू शकता. आता व्यंकटेश स्तोत्राचं पठण संस्कृतमध्ये देखील आहे, प्राकृतमध्ये देखील आहे. तुम्हाला संस्कृतमध्ये करायचं तर संस्कृतमध्ये करा, संस्कृतमध्ये करायचं म्हटलं की 1 ते 1.5 मिनिटामध्ये, म्हणजे 1.5 मिनिटं पण लागत नाही हो, इतकं छोटंसं आहे ते. आणि प्राकृतमध्ये करायचं असेल तर थोडा वेळ लागतो. आता संस्कृतमध्ये करायचं म्हटलं, हे संस्कृतमध्ये करायचं म्हटलं, व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नो विक्रमः शंखचरणो अनिरुद्धश शेषाद्रिपतिदेवचः जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः, अशा पद्धतीनं हे व्यंकटेश स्तोत्र आपलं संस्कृतमधून आहे. त्यामुळे तुम्ही विष्णू सहस्त्रनाम करा किंवा विष्णू सहस्त्र नामावली म्हणजेच 1001 भगवान विष्णूंची नावं तुम्हाला घ्यायची आहेत. आता भगवान विष्णू काय, त्याच पद्धतीने स्वामी महाराज काय आणि विठ्ठल काय, सगळ्यांची रूप म्हणजे वेगवेगळ्या रूपामध्ये ते प्रकट झाले, पण सगळे देव एकच आहेत. त्यामुळे आपल्याला विठुरायाच्या तर भक्तीत दंग व्हायचंच आहे, पण त्याचसोबत भगवान विष्णूंची देखील आपल्याला सेवा करायची आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीच हलत नाही, हे देखील तितकंच शाश्वत सत्य आहे. त्यामुळे हे कधी विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा, आता भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय काय आहे बरं? भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त तुळस प्रिय आहे आणि ही तुळशीची सेवा आपल्याला पूर्ण आषाढ महिना आवर्जून तुळशीची सेवा करायची आहे. म्हणजे तुळशीला जल अर्पण करणं असेल, तुळशीला जल अर्पण करताना जो मंत्र बोलतात तो मंत्र बोलणं असेल, किंवा तुळशीजवळ दिवा लावणं असेल, सायंकाळच्या वेळेस तुळशीला अगरबत्ती, धूप, दीप, दिवा लावणं असेल, तुळशीला 11 प्रदक्षिणा घालणं असेल. त्याच पद्धतीने बघा महिलांनी तुळशीला म्हणजे तुळस तोडू नये असं म्हटलं जातं आषाढ महिन्यामध्ये. आणि काही कारणास्तव बघा आता महाराजांना आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेस तुळशीची पानं आपल्याला लागतात. अशा वेळेस कशासाठी, कोणत्या कारणासाठी तुम्ही तुळशीचे पान तोडत असाल आहात ते तुळशी मातेला सांगायचं की मी या या कारणासाठी तुळशीचं पान म्हणजे तुझी पानं तोडत आहे, आणि ते विनंती करायची, आग्रह करायचा आणि त्याची पानं तोडून घ्यायची आणि नमस्कार करायचा, म्हणजे पाया पडायचं, म्हणजे त्याचे दोष तुम्हाला लागत नाहीत, एवढंच तुम्हाला सांगायचा हेतू आहे. त्याच पद्धतीने बघा तुळशीची सेवा करणं म्हणजेच धूप, दीप, अगरबत्ती करणं, पूजा करणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती कोणाच्या घरात नाहीये? प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती आहे. तर बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो असेल तर भगवान विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला एक तरी, कमीत कमी एक तरी तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः फक्त या एका मंत्राचं जप करायचं आहे. एक माळ करा, तुमच्या इच्छेने तुम्ही 11 वेळा बोला, 16 वेळा बोला, किंवा तुम्ही एक माळ तरी आवर्जून करायची आहे. बघा एक माळ करायला जास्त वेळ लागत नाहीत.
5 मिनिटं खूप झाली. त्याच पद्धतीने ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राची जरी एक माळ केली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने भगवान विष्णूंच्या या छोट्या छोट्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आणि त्यांना हे तुळशीपत्र आता सकाळ करावं संध्याकाळ करावं तुमच्या इच्छेने तुम्ही कधीही अर्पण करा. सकाळ सकाळी देवपूजा झाल्यानंतर जरी अर्पण केलं, या सेवा केल्या तरी देखील चालतील. सकाळच्या धावपळीत तुम्हाला शक्य नाहीये, आम्ही सायंकाळी कामावरून वगैरे आल्यानंतर केली तर चालेल का, तर त्यावेळेस केली तरी देखील चालेल. फक्त सकाळी तुळशीची पानं तोडून ठेवा, म्हणजे तुम्हाला संध्याकाळी ते वाहता येतील. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि भगवान विष्णूंच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी आपल्याला या सगळ्या सेवा आपल्याला रुजू करायच्या आहेत. आणि या आषाढी एकादशीचं खूप महत्व आहे बघा. आषाढी एकादशीमध्ये एक प्रकारे आता प्रत्येकाच्या घरामध्ये गोडाधोडाचं म्हणजेच कापण्या वगैरे करायची सुरुवात झाली असेल आणि याला देखील अतिशय महत्व आहे बरं का. या महिन्यामध्ये भरपूर जणांच्या घरी, प्रत्येकाच्या घरी असं म्हटलं तरी देखील चालेल, कापण्या वगैरे केल्या जातात. आणि प्रत्येक महिन्यामध्ये केलेले पदार्थ त्यावेळेसच ते रुचकर लागतात असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे वर्षभर जरी आपण कापण्या करत नसलो पण या महिन्यामध्ये कापण्या करून खाण्यात जी मजा आहे ती कुठेच मजा नाहीये. त्यामुळे नक्कीच नक्कीच आपापल्या घरामध्ये स्वस्त राहा, मस्त राहा आणि तुम्ही प्रत्येकाने हे सणवार साजरे करायला अजिबात विसरायचे नाहीयेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.